अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करावे व काय करू नये? सात पौराणिक उपाय. महालक्ष्मीची आवडती सेवा, श्रीमंत होण्यासाठी उपाय. संसारातील सर्व वस्तू विनाशकारी आहेत. जीवाचे देह व त्याने केलेल्या कार्याचे फळ देखील नश्वर अर्थात नष्ट होतील. मनुष्याद्वारे केलेले सत्कर्म व दुष्कर्माचे फळ भुक्त झाल्यावर नष्ट होत असतात. अक्षय अर्थात कधी क्षय न होणारे असतात. अक्षय तृतीयेला केलेली साधना, दानधर्म, सत्कर्म, दुष्कर्म अक्षय होऊन सदा सर्वदा फळ प्राप्त व प्रदान करणारे असतात. म्हणून या दिवशी चुकून देखील अशुभ कर्म करणे नक्की टाळावेत. अक्षय तृतीयेचा पूर्ण दिवस देव आराधना, पूजा अर्चना, दान व धार्मिकरित्या व्यतीत करावा. अक्षय तृतीयेला सतयुगाचे प्रारंभ झाले होते. अक्षय तृतीयेला प्रभू परशुराम यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. अक्षय तृतीया ही जी आहे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हटला गेलेला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं गेलं आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जर काही धनलाभ केल्याने किंवा धन खरेदी केल्याने याचा धनलाभ होऊन धनप्राप्ती होऊ शकते. आज आम्ही आपल्याला असेच काही दुर्लभ धनदायक उपायाबद्दल माहिती संपूर्ण माहिती सांगणार आहे, ज्यामुळे आपल्याला धनलाभ होऊ शकतो. आपल्याला हे उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रद्धापूर्वक अंमलात आणायचे आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये एकाक्षी नारळ जर लाल रंगाच्या कापडात बांधून पूजा केल्याने व उंबरवट्यावर घरात उजव्या साईडला बांधून ठेवल्याने घरामध्ये धनसंपत्ती वाढत असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी चांदीच्या डब्यामध्ये मध व नागकेशर भरून तिजोरीत ठेवावे, यामुळे धनलाभ होत असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी गुलरचे मूळ सुवर्ण ताळीत भरून आपल्या गळ्यात धारण नक्की करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी अकरा गोमूत्री चक्र लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत किंवा धन पैसे जिथे ठेवत आहात त्या जागेवर नक्की ठेवावे. यामुळे धन पैसा आकर्षित केला जातो व लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी घटक, लक्ष्मी देवीला आवडणारी वस्तू कवड्या पिवळ्या कपड्यात गुंडाळ पूजा करावी आणि आपल्या तिजोरीमध्ये नक्की ठेवावी. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी तीन किंवा पाच गोमूत्री चक्राचे चूर्ण तयार करून आपल्या घराच्या मुख्य दारासमोर पसरून घ्यावं. यामुळे घरात लक्ष्मी आकर्षित होत असते. अक्षय तृतीयेला ललिता सहस्त्रनाम व श्रीसूक्त पाठ करून मा त्रिपुरा सुंदरी व माता लक्ष्मीची देवीची विधिवत पूजा अर्चना करावी. हे सर्व उपाय पूर्ण भक्तिभावाने आणि विधिपूर्वक केल्यास आर्थिक जो पैसा आहे किंवा लाभ आहे तो होत असतो आणि अभाव दूर होण्यास मदत मिळत असते व अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये महालक्ष्मीचं वास्तव्य राहत असते.
अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रभू विष्णूने देवी लक्ष्मीसह पूजा करावी. अक्षय तृतीयेला प्रभू विष्णूंना पिवळी फुलं अर्पण करावीत व पिवळे वस्त्र धारण करून तुपाचे नवदिवे लावून पूजा करावी. श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ व श्री सूक्त पाठ केल्याने जीवनात धन, यश, पद आणि प्रतिष्ठा याची प्राप्ती होत असते. महालक्ष्मी आपल्या सदैव प्रसन्न राहत असते. खूप आजारी झालेल्या असेल किंवा एखादी आजारी व्यक्ती असेल तर या दिवशी रामरक्षा स्तोत्र नक्की पाठ करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी चांदीचे शिक्के किंवा सोन्याच्या दागिन्याची नवीन वस्त्र धारण करून मंदिरात अन्नदान व फळदान नक्की करावे.
करावे.
रुग्णालयात गोड पदार्थ, पाणी व फळ वितरित केल्याने अनंत पुण्यप्राप्ती होत असते. या दिवशी आपल्या मित्रांना, एखाद्या गरीब व्यक्तींना पुस्तकाचे दान केल्याने देव गुरु बृहस्पती प्रसन्न होत असतात. विद्यार्थ्यांनी या दिवशी तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा व प्रतिज्ञा घेतली तर ती पूर्ण होत असते. विद्यार्थ्यांनी देवासमोर संकल्प घ्यायचा आहे आणि आता कठीण परिश्रम करेल. तसेच आई वडील आणि गुरुचा आशीर्वाद घ्यायचा हवा, कारण या दिवशी मोठ्यांचा आशीर्वाद घेणे घेतल्याने तुम्हाला अनंत फळदायी प्राप्त ठरत असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ कार्य प्रारंभ करता येत असते. जशी घरातील पूजा असेल किंवा नवीन एखादी गाडी खरेदी करणे असेल किंवा सोने चांदी खरेदी कर करणे असेल, एखादं मंगल कार्य, शुभ कार्य, अतिशय दिवस चांगला मानला गेलेला आहे अक्षय तृतीया. या दिवशी छत्री दान नक्की करावे आणि जागोजागी लोकांसाठी पाण्याची व्यवस्था नक्की करावी. आहारात सातूचे सेवन नक्की करावे. या दिवशी सातूचे सेवन केल्याने अत्यंत याचं महत्त्व म्हटलं गेलेलं आहे. मंदिरामध्ये पाण्याचे पात्र, पूजा थाळ, घंटा व इतर पूजेचं सामान नक्की दान करावे. फुले दान करावी किंवा अगरबत्ती धूप लावून यावे. देवघरात पूर्ण चोवीस तास तुपाचा अखंड दिवा लावावा किंवा तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. या दिवशी श्री रामचरितमानस यामधील अरण्यकांड पाठ करावे. यात प्रभू राम ऋषी व महान संतांना दर्शन देत असतात. याचा जन्म जन्मांतराने पुण्यप्राप्त तुम्हाला मिळत असते आणि याने रामकृपा देखील तुम्हाला मिळतं.
श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.